अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. सज्जन हो, आज 12 मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, अहिल्या गौतमी सीता तारा मंदोदरी तथा, या पंचकन्यांचे नित्य स्मरण केल्यावर निश्चित पुण्य प्राप्त होते. तुकाराम महाराज उगीच म्हणत नाहीत, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांच्याकडेही काही भगिनी दर्शनासाठी यायच्या. पतिव्रता स्त्रीला श्री महाराज वरील वाक्य बोलल्यावर प्रोत्साहन वाटायचे की जेणेकरून भविष्यात सुद्धा चूक होऊ नये. या जगामध्ये अहिल्याचे पातिव्रत्य भंग झाले तरी ती मनाने पतिव्रताच होती, तर तिच्या उद्धाराची जबाबदारी प्रभू रामचंद्र यांच्यावर दिली. या जगामध्ये तीन प्रकारच्या पतिव्रता. पहिली पतिव्रता श्रेष्ठ पतिव्रता, दुसरी पतिव्रता मध्यम पतिव्रता आणि तिसरी पतिव्रता कनिष्ठ पतिव्रता. जी श्रेष्ठ पतिव्रता असते ती स्वप्नात सुद्धा परपुरुषाचा विचार करू शकत नाही. जी मध्यम पतिव्रता असते ती परपुरुषांना भाऊ मानते. आणि तिसरी कनिष्ठ जी पतिव्रता असते ती पुरुषावर मन जरी गेले तरी मनात भाव उत्पन्न झाले तरी शरीर मात्र जाऊ देत नाही. माझा पती सूर्योदयाला मरणार म्हणून ज्या पतिव्रतेने सूर्याला सुद्धा उगवू दिले नाही ती पतिव्रता काय ताकदीची असेल याचा विचार करावा. नाहीतर काही अलीकडच्या पतिव्रता बघितल्या की नको नको जन्म आम्हा असे वाटते. काय पतिव्रतेचा महिमा, 100ला एकच उणा, दिसायला तर दिसणार नाही, करणीला तर चुकणार नाही, असे श्री महाराज म्हणत असत. यावरून काय ओळखणार आपण? असो, पतिव्रतेचे पहिले लक्षण म्हणजे नवऱ्याच्या विचाराविरुद्ध जाणे नाही. एक पतिव्रता पती सेवा करत होती. तिचे मूल लहान होते. लहान मुलाला बाजेवरती झोपून ती आपल्या पतीचे पाय चेपत होती. बाळाला खाली शेगडी घातली होती. बाळ स्वप्नात दचकले आणि बाजेवरून खाली पडून नेमके विस्तवाकडेच पडले. मूल रडायला लागले. त्या आवाजाने पती महाशय जागे झाले. ते म्हणतात, अगं मूल बघ का रडत आहे. तिने पतीना नमस्कार केला आणि मूल उचलले. मूल जसेच्या तसे होते. जर तिच्या महिमाने सूर्य थांबत असेल तर कोळशाची उष्णता काय करणार आहे? ही पतिव्रता उठल्याबरोबर आपल्या पतीच्या पाया पडेल. आपल्यापैकी किती जण पाया पडतात याचा विचार करा. पती कसा वागतो यावर पातिव्रत्य अवलंबून नाही, तर स्त्री कशी वागते यावर ते अवलंबून आहे. पुरुष कसा वागतो यावर त्याचे पत्नीव्रत अवलंबून आहे. पत्नी कशी वागते यावर नाही. माता भगिनी एक वेळ घोड्याच्या पाया पडतील, पण आपल्या घोड्याच्या पाया पडणार नाहीत. तुकाराम महाराजांनी आपल्या पतिव्रतेचे वर्णन केलेले आहे. आपण स्वतः सुखी असून सुद्धा ती नवऱ्याला म्हणते, मला खूप दुःख आहे, माझे अंग दुखत आहे, माझे डोके दुखत आहे, माझ्या पोटात दुखते आहे. त्यामुळे ज्याला थर्मामीटर लावता येणार नाही अशी तिची दुखणे ती हुडकून काढत होती. तेव्हा माझ्या पोटाची काळजी करणे तुमचे काम आहे. मला तुपातला शिरा खायला घालत जा. बदाम खारका तर जळाल्या, त्या रक्तात भिडणे तर दूरच, मी कशी सुधारणार? तुम्हाला काहीच का कसे कळत नाही? तुम्ही माझे धनी आहात, तेव्हा तुमची जबाबदारी आहे. अहो, मला चक्कर सुद्धा येते, शांत झोपून सुद्धा मला झोप येत नाही. मुले किरकिर करतात, मला ती दमवतात. तुमचे माझ्याकडे लक्षच नाही. हे बघा, आत्ताच मी चंदन उगाळून माझ्या मस्तकाला लावत आहे, कारण मला मस्तक शूळ झालेला आहे. तुम्ही मागे 7 शेर साखर आणली होती, पण तेवढ्याने काय होणार आहे? शिऱ्याला ती लगेच संपते. माझ्या अंगावर खरडून काढेल एवढे सुद्धा मांस नाही. तुमचे माझ्याकडे लक्षच नाही. मी होते म्हणून नांदले, दुसरी असती तर केव्हाच निघून गेले असते. मी आहे म्हणून तुमचा संसार झाला, असे म्हणून नवऱ्याला छळत असे. नवरा बिचारा वाळला व नंतर वारला.
त्याला नरकाची जागा मिळाली. आता हिला कोणती जागा मिळणार तुम्हीच सांगा. कारण बायकोच्या संगतीला लागला, हरिनाम विसरला, स्वतःचा उद्धार विसरला, गाढवासारखा राब राब राबला, ओझी वाहिली, मात्र नरदेहाचे काय? बायकोच्या ताटाखालचे मांजर होऊन ठेस करण्याचे विसरला. मांजर झाला पण उंदरापेक्षा मलूल वागणे झाले. परिणामी देवधर्म, अध्यात्म, नामस्मरण, भजन, किर्तन, समाज उपयोगी कार्य, यज्ञ, याग, दान, तप या गोष्टी त्याच्या स्वप्नात सुद्धा येत नव्हत्या. तो कसा मोक्षाचा धणी होणार? पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.